श्रीरामाच्या पाऊलखुणा डोक्यावर धारण करू न शकणारेही त्यांनी चाललेल्या मार्गावर चालले. जगण्या मरण्याचा फैसला करण्यास ते तयार होते. येशू ख्रिस्ताचा डोंगरावरील उपदेश ऐकू न शकणारे कारागृहांच्या मागे प्रज्वलित झालेल्या त्यांच्या दृढ संकल्पाला देवाचा आदेश मानून पुढे चालले. स्वातंत्र्याच्या अग्नीत स्वेच्छेने समिधा होण्यास ते पुढे आले. पैगंबर महम्मदांचे प्रसन्न रूप न पाहणारेही त्यांच्यामध्ये स्वतःचे प्रतिरूप पाहून भगवद्गीता, बायबल आणि कुराण यांनी शिकवलेले जीवनदर्शन जगासमोर उलगडले. तेच राष्ट्रपिता महात्मा गांधी. शांततेच्या मार्गावर या भूतलावर येऊन ब्रिटिश गुलामगिरीच्या साखळदंडातून पिचलेल्या भारतीय राष्ट्राला त्यांनी जागे केले. शांतता, अहिंसा आणि सत्याग्रहाच्या मार्गाने परदेशीयांना सीमापार पिटाळून लावले. स्वातंत्र्याला 8 दशके होत असतानाही गांधी आहेत, गांधींचा मार्ग आहे या भरवशावरच भारतात आजही थोडीतरी शांतता टिकून आहे. पुन्हा स्वातंत्र्यदिन जवळ आला आहे. तिरंग्याची फडफड, देशभक्तीपर गीते, हा एक उत्सव आहे. त्यावेळच्या घटनांशी थेट संबंध नसतानाही आजची पिढी त्या वातावरणाने रोमांचित होते. स्वातंत्र्यलढ्याच्या गोड कडू आठवणी सांगणारे अनुभवी लोक दिवसेंदिवस कमी होत आहेत. स्वातंत्र्यलढ्याच्या गोड आठवणींवर न पुसता येणारी छाप सोडणारे एकमेव व्यक्ती म्हणजे मोहनदास करमचंद गांधी. राष्ट्रपिता महात्मा म्हणून त्यांनी एक निश्चित ओळख मिळवली आणि त्यांना जाऊन अनेक दशके झाली आहेत. देशाला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळाले. 30 जानेवारी 1948 रोजी महात्मांना लोखंडी गोळ्यांचा बळी व्हावे लागले. संपूर्ण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अवघ्या 5.5 महिन्यांनी गांधीजींचा अंत झाला. स्वातंत्र्याची फळे चाखण्याआधीच महात्मांनी जगाचा निरोप घेतला. इतक्या वर्षांत महात्मा आपल्यापासून दूर असले तरी ते आपल्यातच एकरूप झाले आहेत. ते तेजाने आपल्यात सतत प्रेरणा देत आहेत आणि एका शूरवीराप्रमाणे ते दिवसेंदिवस वाढतच आहेत. त्यांची दृष्टी, त्यांनी दाखवलेला मार्ग आणि दिलेला संदेश आजही आपल्या कानांवर गुंजत आहे. स्वतंत्र भारताला दशके झाली असली तरी प्रत्येक पावलावर त्यांच्या पाऊलखुणा आपल्या डोळ्यांना स्पष्टपणे दिसत आहेत. मी तुमच्यापासून जरी शारीरिकदृष्ट्या दूर असलो तरी मानसिकदृष्ट्या तुमच्याजवळ आहे. फक्त माझ्या विचारांचे आणि आदर्शांचे पालन करण्यात तुम्ही सर्वजण माझ्यापासून दूर आहात, असे महात्मांचा आत्मा सांगत आहे. गांधींनी दाखवलेला मार्ग आणि दिलेला संदेश केवळ भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला दिशा देतो. जर संपूर्ण जगात थोडीतरी शांतता असेल तर त्याचे कारण गांधीवाद अजूनही आपल्यासोबत आहे हा विश्वास आहे. म्हणूनच महात्मा जागतिक रंगमंचावर एका नवीन संरक्षक म्हणून प्रकट झाले आहेत. गांधींचा मार्ग पृथ्वी असेपर्यंत अटल राहील. गुलाम भारताला स्वतंत्र भारताच्या दिशेने नेणारे गांधीजी संपूर्ण राष्ट्रासाठी कायम प्रेरणास्त्रोत आहेत. असहकार, सत्याग्रह आणि अहिंसा या शस्त्रांनी 20व्या शतकाच्या राजकारणावर सर्वाधिक प्रभाव टाकणारे ते महान व्यक्ती आहेत. आपले महात्मा.
दशकांच्या स्वतंत्र भारतात प्रत्येक पंतप्रधान बोलतात, तो पहिला शब्द परधर्म आणि परजातीबद्दलची सहिष्णुता आहे. लाल किल्ल्यावर पहिल्यांदा तिरंगा फडकवणाऱ्या पंडित नेहरूपासून ते आजचे पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत सर्वांनी याच शब्दाला मोठ्या आवाजात उच्चारले आहे. एकतेत विविधता, विविधतेत एकता, तोच आमचा भारत असे म्हणणारे प्रत्येक धार्मिक द्वेष पाहतच आहेत. एका बाजूला भगवीकरण तर दुसऱ्या बाजूला धर्मांतरण असे वादप्रतिवाद सुरूच आहेत. जाती, वर्ग, प्रदेश, धर्म नसलेल्या समाजाचे गांधींचे स्वप्न केवळ एक घोषणा बनून राहिले, त्याला प्रत्यक्षात रूप आले नाही. आधुनिक भारतात गांधींनी दिलेली आणखी एक मोठी घोषणा म्हणजे अहिंसा. ही अनेक दशकांपासून आपल्या जिभेवर नाचत आहे. जर ती प्रत्यक्षात उतरली असती तर संपूर्ण देश अत्यंत शांत राहिला असता. ओ महात्मा, भूक, लाठीच्या मारा, सत्याग्रह, तुरुंगवास आणि प्राणांची बाजी लावून तू आणलेले स्वातंत्र्य निःसंशयपणे आमचेच आहे. स्वतंत्र भारताची स्वतंत्र हवा तुम्हाला जास्त काळ श्वास घेता आली नसली तरी आम्ही मात्र तिचा आनंदाने उपभोग घेत आहोत. तुम्ही दिलेल्या स्वातंत्र्याचा अनुभव घेत भारतमातेच्या कीर्तीचे झेंडे दिगंतरापर्यंत पसरवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपली हवा, आपली माती, आपले अन्न खाऊन अभिमानाने मस्तक उंचावून आम्ही एका शिखरासारखे उभे आहोत. तुम्ही दिलेल्या धैर्याने आणि प्रेरणेने आम्ही आकाश आणि पाण्यावर विजय मिळवत आहोत. ओ महात्मा, ओ महर्षी, तुम्हाला आमचा सलाम.